नमस्कार, माझे नाव दीपिका दत्ता कांबळे. मी टिळकनगर विद्यामंदिर या शाळेत इयत्ता सातवीमध्ये शिकते.
नमस्कार, मी ओम अंकुश गडे, टिळकनगर शाळेमध्ये सहावी अ मध्ये शिकतो.
नमस्कार, मी राधिका ज्ञानेश वैद्य, टिळकनगर विद्यामंदिर शाळेत इयत्ता सातवीत शिकते. तर आज आम्ही आमची आजच्या या सायन्स एक्झिबिशनसाठी आमचा हा मॉडेल बनवला आहे, ज्याचा विषय आहे art and craft working model. उपविषय आहे the smart city परसमेफ city. आमच्या शहराचं नाव आम्ही परसमेफ ठेवलं आहे. पण परसमेफ या शब्दाचा अर्थ काय? तर परसमेफ हा एक शॉर्ट फॉर्म आहे तीन शब्दांचा, परफेक्ट, स्मार्ट आणि सेफ. पण आम्ही असं का म्हणतोय की आमचं जे शहर आहे ते परसमेफ आहे? कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण आपल्या रोजच्या आयुष्यात अनेक समस्यांना सामोरं जात असतो. म्हणजेच आता ती पाण्याची कमतरता असो किंवा ट्रेन क्रॅश होतात, उन्हाळ्याचं इलेक्ट्रिसिटीचं बिल जास्त येतं, तर अशा अनेक समस्या असतात आणि अगदी छोट्या छोट्या समस्या. तर या सर्व समस्यांचे जे उपाय आहेत ते तुम्हाला आमच्या या शहरात मिळतील. त्यामुळे आम्ही आमच्या शहराला परसमेफ म्हणत आहोत, कारण आमच्या या शहरात वॉटर हार्वेस्टिंग आणि वॉटर प्युरिफिकेशन सिस्टीम आहे, 3 layer road system, underground parking, natural farming, mathematics and science based park, windmill and turbine and maglev train. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या खऱ्या अर्थाने आमच्या शहराला परसमेफ बनवतात. पण या का गरजेच्या आहेत? तर आपण बघतो की आपल्या शहरात एक सगळ्यात मोठी समस्या म्हणजे ट्रॅफिक. आता ती ट्रॅफिकची समस्या कमी करण्यासाठी आम्ही ही 3 लेअर रोड सिस्टीम बनवली आहे. म्हणजेच या रोडच्या पहिल्या लेअरवर छोट्या गाड्या म्हणजे auto rickshaw, bike, two wheeler यासारख्या गाड्या जातील. दुसऱ्या लेअरवर जड गाड्या म्हणजेच four wheeler, truck, tanker, tempo या सगळ्या गोष्टी जातील. आणि जी शेवटची लेअर असेल म्हणजे ज्याच्यावर मेट्रो चालेल, तर या लेयर्सवरून आपण ट्रॅफिक तर कमी करूच शकतो, पण असेही काही एरियाज असतात जिकडे आपण रस्ता रुंदीकरण करू शकत नाही, तर अशा एरियामध्येही ही सिस्टीम खूप कामी ठरते. तर त्याचबरोबर मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपण अशी कल्पना करूयात आपल्या कल्याण शहराची की हा शिवाजी चौक आहे आणि हा जो स्लोप आहे तो पत्री पुलाकडे जातोय आणि ही जी वर मेट्रो चालतीये ती आता दुर्गाडी स्टेशनकडे जाणार आहे. तर आपण बघू शकतो जर हे खरंच उद्या अंमलात आणलं गेलं तर हे कशा प्रकारे दिसेल. त्याचबरोबर आपण हेही बघू शकतो की इकडे आपण एक अंडरग्राऊंड पार्किंगचा एरिया दाखवलाय. तर तो आपण का दाखवला? तर आता आपण बघतो की आपल्या शहरात किंवा आपल्या बिल्डिंगमध्ये प्रत्येकाला आजकाल प्रायव्हेट किंवा पर्सनल पार्किंग दिली जाते, त्याच्यामुळे बराचसा जो एरिया असतो तो यूज होतो. तर याच एरियामध्ये जर आपण ग्राउंड फ्लोअरची घरं बांधली तर तो एरिया आपण हुशारपणे यूज करू शकतो, कारण त्यामुळे तो एरिया तर यूज होतोच, परंतु जर आपल्याला घरं बांधायची नसतील तर आपण काय करू शकतो, तर याच एरियामध्ये नॅचरल फार्मिंग दाखवू शकतो, जेणेकरून पोल्युशनपासून तर आपण बाहेर जाऊच, कारण या झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात.
त्याचबरोबर आपल्या ज्या छोट्या छोट्या गरजा असतात, म्हणजेच मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता यासारख्या गोष्टीही आपण इकडून हार्वेस्ट करू शकतो. त्यामुळे अंडरग्राऊंड पार्किंग ही सिस्टीम खूप युजफुल ठरेल. त्याचबरोबर आम्ही वॉटर हार्वेस्टिंग आणि वॉटर प्युरिफिकेशन ही व्यवस्था का केली आहे? तर आपण बघतो की पाण्याची कमतरता आपल्याला आपल्या शहरातही भासते. काही ठिकाणी तर असाही नियम आहे की मंगळवार आणि बुधवार या दिवशी पाणी येत नाही. तर अशा वेळी जर आम्ही जशी अंडरग्राऊंड वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम केली आहे तशी असेल तर अंडरग्राऊंडला वॉटर हार्वेस्ट केलं जाईल आणि ते प्युरिफाय करून या शहरात किंवा या बिल्डिंगमध्ये पोहोचवलंही जाईल. त्याचबरोबर आपण अजून एका गोष्टीकडेही लक्ष देऊ शकतो की कशा प्रकारे आपण स्विमिंग पूलचं पाणी प्युरिफाय करून ते झाडांपर्यंत पोहोचवू शकतो. त्याचबरोबर आम्ही इकडे एक विंडमिल बसवली आहे, तर त्याचा वापर काय? तर या विंडमिलमुळे जेव्हा ही मेट्रो चालते तेव्हा तिच्या स्पीडमुळे जी हवा जनरेट होते, त्याचबरोबर आपण बघू शकतो की आम्ही उंचाईवर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळे जी नॅचरल हवा आपण ज्याला म्हणतो, नैसर्गिक हवासुद्धा याच्यावर काम करते. तर त्यामुळे काय होईल, तर ही विंडमिल फिरेल आणि त्यानंतर आपल्या शहराला फ्री इलेक्ट्रिसिटी मिळेल. आता मॅगलेव ट्रेन म्हणजे चुंबकावर चालणारी ट्रेन आणि टर्बाईन याची माहिती आपल्याला माझ्याच गटातील सदस्य ओम अंकुश गडे सांगेल.
तर ही आहे मॅगलेव ट्रेन, जी मॅग्नेट्सवरती चालते. आपल्याला माहीत आहे की रिपल्शन म्हणजे की जेव्हा मॅग्नेट दोघं एकमेकांपासून लांब जायला बघतात त्याला रिपल्शन म्हणतात. म्हणूनच आपली जी ट्रेन आहे ती खाली दाबल्याच्या नंतर सुद्धा परत वरती येते. मी हिला चालवून दाखवतो. तर ही ट्रेन आता चायना जपानमध्ये चालते तेव्हा तिचा स्पीड 480 kilometers per आवरचा असतो. एवढा स्पीड समजा आपल्या एवढ्या स्पीडने जी ट्रेन चालते तेव्हा मग जी हवा साईडने निघेल तर ती टर्बाईनवरती आपटली की मग टर्बाईन फिरेल आणि मग जी इलेक्ट्रिसिटी निर्माण होईल ती आपण स्टेशनसाठी आणि जी आपली ट्रेन आहे तिच्या फक्त स्टार्ट आणि स्टॉपला आपण यूज करू शकतो. आणि अशी समजा इलेक्ट्रिसिटी आपण जनरेट करायला लागलो आणि इलेक्ट्रिसिटी खूप मोठ्या प्रमाणात जनरेट झाली तर आपण पूर्ण शहराला फ्री इलेक्ट्रिसिटी देऊ शकतो.
तर आम्हाला आमच्या प्रोजेक्टमधून फक्त एवढंच सांगायचं आहे की एक शहर आपण कशा प्रकारे डिझाईन करू शकतो किंवा एका शहराची व्यवस्था कशा प्रकारे असावी. परंतु ही आमची फायनल आयडिया नाही आहे. आम्हाला याच्यात अजूनही काही छोटे आणि मोठे बदल करायचे आहेत जे आपल्याला आत्ता गरजेचे आहेत, कारण अशा शहराची निर्मिती होणं ही आत्ता काळाची गरज आहे आणि आपण ते केलंच पाहिजे, कारण ते आपल्यासाठीच फायदेशीर ठरेल. तर तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही आम्हाला आमचा मौल्यवान वेळ दिलात आणि आमचं ऐकून घेतलेत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि तुम्हाला आमच्या प्रोजेक्टबद्दल अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही चार्ट्स रीड करा आणि जर प्रोजेक्ट आवडला असेल तर प्लीज आम्हाला रिमार्क द्या. धन्यवाद.
धन्यवाद.